नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भद्रस्तव यात्रेनिमित्त मौजे अंगापूर येथे ओपनचं मैदान आहे आणि मित्रांनो, उद्या एक आदत आणि एक बैल मैदान आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट म्हणजेच hindkesri sArja, पंचम hindkesri sArja आजच्या मैदानात मित्रांनो 100% येणार आहे. आणि मित्रांनो, सध्या पंचम hindkesri sArja एका वेगळ्याच फॉर्ममध्ये आहे. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय, एक नंबर करतोय, आपल्या मालकांसाठी पळतोय, आपल्या मालकांच्या नावासाठी पळतोय. तर मित्रांनो, आजच्या मैदानात सुद्धा सर्जाचा एक टॉपचा पायरा आहे. चला तर आता बघूया नक्की सर्जाचा पायरा कोण आहे. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या चर्चेत असणारं नाव, कमी वयात ज्याने आपल्या नावाचं वर्चस्व बैलगाडी क्षेत्रामध्ये गाजवलं आहे, असा झरेचा पाखऱ्या. मित्रांनो, या नंदीसोबत आज आपल्याला पंचम hindkesri sArja पळताना दिसेल. या गाडीला जबरदस्त असा मित्रांनो स्पीड लागेल, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा की आज सर्जा आणि पाखऱ्या गुलालात राहतील का? दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.